एका नामांकित शाळेत दोन चिमुकलीवरील लैंगिक अत्याचाराच्या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. बदलापुरातील या घटनेच्या निषेधात आज आंदोलन सुरू आहे. संतप्त झालेल्या आंदोलकांनी रेल्वे रुळावर उतरून आंदोलन सुरू केले. यामुळे येथील रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. आरोपीला फाशी द्या, अन्यथा आमच्या ताब्यात द्या, अशी मागणी आंदोलकाकडून केली जात होती. पोलिसांकडून आंदोलकाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळे आंदोलकांना रेल्वे रुळावरून हटवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. यामुळे आणखीच संतप्त झालेल्या आंदोलकांनी थेट दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यामुळे येथील वातावरण तणावपूर्ण बनले आहे. बदलापूरमध्ये अवघ्या चार आणि सहा वर्षाच्या दोन चिमुकल्या मुलीवर शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संबंधित संस्था ही बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. येथील एका सफाई कर्मचाऱ्याने काही दिवसाच्या अंतराने दोन चिमुकल्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पालक आणि नागरिक प्रचंड संतापले आहेत. बदलापूर बंदची हाक देण्यात आली असून नागरिकांचा मोर्चा शाळेच्या गेटवर जाऊन धडकला आहे. मात्र काही तास उलटूनही शाळा प्रशासनाकडून नागरिकांशी चर्चा करण्यासाठी कोणीही पुढे आलेले नाही. या प्रकरणात पोलिसांची भूमिकाही संशयास्पद राहिल्याचा आरोप आहे. पोलिसांनी अनेक तास उलटूनही मुलीच्या पालकांची तक्रार दाखल करून घेतली नव्हती. त्यामुळे पोलिसांवर कोणाचा दबाव होता याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत.